जळगाव महानगरपालिकेतील शिवसेना ठाकरे गटाचे माजी विरोधी पक्षनेते सुनील महाजन यांना चोर म्हणून उल्लेख करत आंदोलन करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांविरोधात कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज शिवसेना ठाकरे गटाच्या महिला महानगराध्यक्षा मनीषा पाटील यांनी पोलीस अधीक्षक यांची भेट घेत निवेदन दिले आहे आज दिनांक दहा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांची भेट घेत हे निवेदन दिले आहे पाईपलाईन चोरी प्रकरणात अद्यापही आरोप सिद्ध झाले नसल्याने मनपा माजी विरोधी पक्षनेते सुनील महाजन यांचा भाजपकडून चोर म्हणून उल्लेख करण्यात आला आहे महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय सुडातून सुनील महाजन यांना जुन्या पाईपलाईन चोरी प्रकरणात अटकवले जात असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या महिला महानगराध्यक्षा मनीषा पाटील यांनी केला आहे महानगरपालिकेत सुद्धा विरोधी पक्ष शिल्लक ठेवायचा नसल्याने जुन्या पाईपलाईन चोरीमध्ये सुनील महाजन यांचा नाव समावेश करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या महिला महानगर मनीषा पाटील यांनी केला आहे नेमकं त्या बाबतीत काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात जय महाराष्ट्र मी ठाकरे गटाच्या महिला आघाडी महानगर मनीषा पाटील आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिले आज कारण की काल जो भाजपचा मोर्चा निघाला होता विरोधी पक्ष नेता सुनील महाजन यांच्या विरोधात तर त्या मोर्चामध्ये चोर म्हणून असे शब्द वापरून भाजपाने मोर्चा काढला होता त्या मोर्चामध्ये अजून त्यांच्या पत्नीविषयी अपशब्द शब्द बोलले बंटी बबली चोर आहे असं यांना हायकोर्टाने किंवा न्यायालयाने यांना आदेश दिले आहेत का त्यांना चोर म्हणा म्हणायचं असं तर त्यांना हे आम्हाला काही म्हणजे पूर्ण जनतेला हे आवडलं नाही आहे की हे अजून चोर म्हणून हे सिद्ध झालेलं नाही आहे आणि कितपत यांनी चोर म्हणायचं आहे महाराष्ट्रामध्ये तर आता निवडणुका झाल्या तर यांना विरोधक ठेवायचे नाही आहे आणि आता दोन तीन महिन्यावर महानगर महापालिकेच्या निवडणुका येत आहेत तर यांना इथंही विरोधी पक्षनेता ठेवायचा नाही आहे त्यामुळे हे सुळाचं राजकारण चालू आहे आणि चोर तिथं निवेदनमध्ये आम्ही असं गुल्हे केलेला आहे की बंटी बबली आणि बोललेलं आणि संबोधित केलं त्यांनी की चोर आहेत बंटी बबली आहेत आता जे मनपाचे कर्मचारी आहेत अधिकारी आहेत दहा महिन्यापासून जर हा विषय चालू होता तर मनपाचे अधिकारी आणि कर्मचारी झोपलेले होते का का ते खुर्च्या तोळत होते मग नगरपालिकेत का ते दोन दोन लाख रुपये पगार ते फक्त ए सी खायलाच घेतात का तिथं त्यांच्यावर पण कठोर कारवाई व्हायला हो पाहिजे आणि हे चोर म्हणून यांनी चोर चोर केले म्हणून आम्ही एस पी साहेब की यांच्यावरही कारवाई करायला पाहिजे आणि दुसरा विषय दोन तीन महिन्याच्या निवडणुकामध्ये विरोधी पक्षांना ठेवायचा नाही आहे निवडणुका पाहून जनतेला सगळं कळतं जनतेला सगळं कळतं आहे कोण चोर आहे कोण नाही आहे आणि मोर्चामध्ये मा जे मागे उभे राहून चोर चोर म म्हणणारे होते ते सगळे घरकुल घोटाळाचे होते मग ते चोर नाहीत का पण ते आम्हाला अधिकार नाही बोलायचा न्यायालयाने त्यांना चोर पण त्यांना पण निर्दोष अजून साबित केलेलं नाही आहे तर त्यांना पण चोर म्हणण्याचा अधिकार नाही आहे म्हणून आम्ही हे आज निवेदन दिलेलं आहे आणि यांच्यावर कारवाई न झाल्यास आम्ही देतोय जय महाराष्ट्र राजकीय सुळातून झालेले कारण विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीचं हे प्रकरण आहे आणि निवडणूक झाल्यानंतरच या प्रकरणाचं उजेड त्यामुळे या कारवाईमध्ये कोणी राजकीय हस्तक्षेप वाटतो का तुम्हाला हो हे राजकारणातूनच हे सगळं चाललेलं आहे आणि त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करत आहेत अजून गुन्हा सिद्ध झालेला नाही आणि त्यांना चोर ठरवून आणि ते आता निवडणुका समोर येत आहे म्हणून हे सगळं कारवाई चालू आहे మనీషా పాటిల్ హలో గజ్ ప్లీజ్ లైక్ కామెంట్ అండ్ సబ్స్క్రైబ్ అవర్ ఛానల్